आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
मुंबई गोवा महामार्गावरील खेडभरणे अनुग्रह हॉटेलसमोर अपघात.
आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साडेनऊ वाजता भरणे येथून वेरळच्या दिशेने जाणाऱ्या मोटरसायकल क्रमांक एम एच झिरो आठ बी ए झिरो एक झिरो सात चिपळूणच्या दिशेला जात असलेल्या बोलेरो पिकअप क्रमांक एम एच झिरो आठ ए पी छत्तीस पंचेचाळीस गाडीला मागून जोरदार धडक दिली असता हा अपघात या अपघातात मोटरसायकल स्वार जखमी गंभीर जखमी असून खेड भरणे नाका ब्रिजखाली उभी असणारी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम चोवीस तास मोफत रुग्णवाहिकेतून शुभम शंकर जाधव वय तीस राहणार वेरळ या जखमीला उपचारासाठी रॉयल हॉस्पिटल भरणे येथे दाखल करण्यात आले.